आलो, मला आठवतात ते दिवस की या परिसरामध्ये वरती एक हॉटेल नाही आणि मोबाईल त्यावेळेला चालत नव्हता. अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला शिवाजी आढळराव पाटलांची माझी ओळख झाली, आशाताई बुचके या फ्रंट फुटवर काम करत होत्या, त्यावेळेला शिवाजी आढळराव पाटलांच्या राईट वन बरोबर. आणि संजयराव अशा परिस्थितीमध्ये ज्या आमच्या चर्चा व्हायच्या, त्या चर्चेमध्ये एक गोष्ट मात्र अतिशय आवर्जून आशाताईंनी मांडली, मी मांडली, त्यावेळेला आमच्या सर्व प्रमुख शिवसेनेच्या लोकांनी मांडले. आणि अशा परिस्थितीमध्ये एक विषय आमचा झाला की आदिवासी विभागामध्ये त्या लोकांना जर ते आजारी पडले, त्यांना दळणवळण असेल, किंबहुना जर डॉक्टरची किंबहुना अँब्युलन्सची मदत पाहिजे असेल, तर अशा वेळेला बिलकुलही त्या ठिकाणी संपर्क होत नाही. आणि संपर्क होत नाही मग काय केलं पाहिजे? मला आठवते की शिवाजी आढळराव पाटील आम्हाला सर्वांना जवळ बोलले, मी लवकरच BSNLच्या माध्यमातून मी त्या संपूर्ण असलेल्या BSNLच्या अधिकाऱ्यांना चर्चेला बोलवतो, पुढच्या आठवड्यामध्ये तुम्ही या. आणि एक क्रांती घडली जिजाभाऊ, या द्रष्टा नेत्याने या आदिवासी भागातल्या असलेल्या junnar तालुक्यातल्या कोपरा मांडवा असेल, आंबे हातवीज असेल, किंबहुना देवळ्याचा परिसर असेल, होय आशाताई बोलल्या त्या खरं बरोबर आहे. सर्वात पहिल्यांदा जर लोकांच्या अडचणीमध्ये जर संवाद साधायचा असेल आणि अँब्युलन्सला जर फोन करायचा असेल तर आदिवासी भागामध्ये पहिल्यांदा टॉवर द्यायचं काम मोबाईलचं शिवाजी आढळराव पाटील यांनी केलं, हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. ठीक आहे, आज तुम्ही विसराल कदाचित, मागच्या वेळेला काय झालं, मागच्या वेळेला तुम्हाला सर्वांनी कानामध्ये येऊन सांगितलं तुमचं आरक्षण याच्यामध्ये धनगर समाज येतोय. सांगणारे तुम्ही आम्ही सगळे नव्हतो साहेब, सांगणारी जी लोक होती त्या लोकांनी इतकं सुंदर सांगितलं, त्या पद्धतीने सांगितलं की काम करणाऱ्या माणसाला सुद्धा त्या ठिकाणी अडचण निर्माण झाली. शिवाजी आढळराव पाटलांना आदिवासी भागामध्ये एका आरक्षणाच्या मुद्द्यावर अडचण झाली, झाली की नाही झाली? मी आपल्याला हात जोडून विनंती करतो, आरक्षणाच्या मुद्द्यावर कुठलाही सरकार मला सांगा, त्या ठिकाणी शरद सोनवणे जाऊ शकतात, अतुल बेनके जाऊ शकतात, आशाताई जाऊ शकतात. तुमच्या सुखदुःखात रोज माणसाची पळतात. अशी माणसं एका व्यासपीठावर येऊन सांगतायत तुम्हाला की गरजवंत ज्या वेळेला उभा राहतो त्याच्या पाठीमागं एक विश्वासाचा हात लागतो, ज्या विश्वासाची ताकद लागते. आणि आम्हाला तरी असं वाटतं, मला आठवतंय की ज्या वेळेला आण्यामध्ये पडझड झाली, इकडे आमच्या भिवाड्याला पडझड झाली, मला आश्चर्य वाटलं, एक पाऊल पुढे टाकून खिशामध्ये आपले पैसे घेऊन आलेले शिवाजी आढळराव पाटील, मला कल्पना पण नाही. संवेदनशीलपणा कशाला म्हणतात? म्हणजे तुम्ही केवळ एखाद्या खुर्चीला खासदार म्हणणार का? ज्या वेळेला त्या कुटुंबातले सगळे कौला उडून गेले आणि ते कुटुंब जेव्हा बेघर झालं भिवाड्याचं, इथं असतील ताई त्या सरपंच ते आले त्या भिवाड्याच्या, सुमिताई, निर्लताई आले का? ते सगळे विद्रायक परिस्थिती पाहिल्यानंतर, विदारक परिस्थिती पाहिल्यानंतर गणपतराव ढाकरवळचं जर त्या ठिकाणी आपण जर तलाव समजा आपण सुरुवात केली, ते बांधून घेतलं, तिथली लोक जमीन द्यायला तयार आहे, तुम्ही जमीन द्या, आम्ही सगळी मंडळी व्यासपीठाची 100% शासनाला आम्ही विनंती करू आणि त्या देवळ्यातल्या कोपऱ्यातल्या जवळजवळ 15 गावांचा प्रश्न पाण्याचा आम्ही 100% निकाली लावू, एवढंच मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो. साहेब, आमच्या डोक्यात कामाशिवाय काही नाही, काम व्हायला पाहिजे. मला आठवतो एक काळ पंतप्रधान सडक योजना आली, शिवाजीदादा आढळराव पाटील फार द्रष्ट नेता आहे, विजन आहे, लांबच्या पल्ल्याचं पाहतात आणि त्यांनी हुशारीने त्यावेळेला इथे विकासराव बसलाय, मी हा सूर्य हा जयंत तुम्हाला दाखवतो. कोटमवाडीचा 75 वर्षामध्ये सगळ्यात पहिला रस्ता कोणी केला? मोठ्याने सांगा, शिवाजी आढळराव पाटील. कोटमवाडी जिथे जायला लोक पाहुणे माणसे येत नव्हती, रोजच्या माणसाला रोज जीव कासावीस व्हायचा. मला आठवत आहे वरसोबाईचं आपलं गाव सुकाळ वेळे, दत्ताभाऊ सुकाळ वेळेचा अतिशय दुर्गम रस्ता सगळ्यात पहिला डांबरी सलग आंबेगावच्या बाउंड्रीपर्यंत कोणी केला? शिवाजी दादा आढळराव.
म्हणजे काम काय, रोजच्या अडचणी काय. मला असं वाटतं मोदी साहेब पंतप्रधान आहेत, मुख्यमंत्री एकनाथजी आहेत, देवेंद्रजी आहे, अजितदादा आहे, अतुलजी आहे, मी आहे, आशाताई आहे, आम्ही सगळे आहे, गणपतराव आहे, देवरामजी आहे. पण हे सगळे पंतप्रधान, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री रोजच्या दैनंदिन कामामध्ये तुम्हाला जर तुमच्या डोळ्याचे कोण आसू पुसणार असेल तर खऱ्या अर्थाने पंतप्रधानांना आपण डोळ्यासमोर ठेवून आपला रोजचा हक्काचा माणूस कोण असेल तर तो केवळ फक्त शिवाजी आढळराव पाटील आहे, मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. आपण विचार करावं, काल गोधराची घटना घडली. गोधऱ्याला अतिशय वेगवान हवेने शॉर्ट सर्किट झालं आणि अख्ख्या कुटुंबातली जबाबदार दोन्ही नवरा बायको तिथं जळाली. बाजरी सूर्यकांतराव, मला सांगा, मला आठवतात ते दिवस की या परिसरामध्ये वरती एक हॉटेल नाही आणि मोबाईल त्यावेळेला चालत नव्हता. अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला शिवाजी आढळराव पाटलांची माझी ओळख झाली, आशाताई बुचके या फ्रंट फुटवर काम करत होत्या, त्यावेळेला शिवाजी आढळराव पाटलांच्या राईट वन म्हणून. आणि संजयराव अशा परिस्थितीमध्ये ज्या आमच्या चर्चा व्हायच्या, त्या चर्चेमध्ये एक गोष्ट मात्र अतिशय आवर्जून आशाताईंनी मांडली, मी मांडली, त्यावेळी आमच्या सर्व प्रमुख शिवसेनेच्या लोकांनी मांडले. आणि अशा परिस्थितीमध्ये एक विषय आमचा झाला की आदिवासी विभागामध्ये त्या लोकांना जर ते आजारी पडले, त्यांना दळणवळण असेल किंबहुना जर डॉक्टरची किंबहुना अँब्युलन्सची मदत पाहिजे असेल तर अशा वेळेला बिलकुलही त्या ठिकाणी संपर्क होत नाही. आणि संपर्क होत नाही मग काय केलं पाहिजे? मला आठवते की शिवाजी आढळराव पाटील आम्हाला सर्वांना जवळ बोलले, मी लवकरच BSNLच्या माध्यमातून मी त्या संपूर्ण असलेल्या BSNLच्या अधिकाऱ्यांना चर्चेला बोलवतो, पुढच्या आठवड्यामध्ये तुम्ही या. आणि एक क्रांती घडली जिजाभाऊ, या द्रष्टा नेत्याने या आदिवासी भागातल्या असलेल्या junnar तालुक्यातल्या कोपरा मांडवा असेल, आंबे हातवीज असेल, किंबहुना देवळ्यांचा परिसर असेल, होय आशाताई बोलल्या त्या खरं बरोबर आहे. सर्वात पहिल्यांदा जर लोकांच्या अडचणीमध्ये जर संवाद साधायचा असेल आणि अँब्युलन्सला जर फोन करायचा असेल तर आदिवासी भागामध्ये पहिल्यांदा टॉवर द्यायचं काम मोबाईलचं शिवाजी आढळराव पाटील यांनी केलं, हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे.
ठीक आहे, आज तुम्ही विसराल कदाचित. मागच्या वेळेला काय झालं, मागच्या वेळेला तुम्हाला सर्वांनी कानामध्ये येऊन सांगितलं तुमचं आरक्षण याच्यामध्ये धनगर समाज येतोय. सांगणारे तुम्ही, आम्ही सगळे नव्हतो साहेब. सांगणारी जी लोक होती त्या लोकांनी इतकं सुंदर सांगितलं, त्या पद्धतीने सांगितलं की काम करणाऱ्या माणसाला सुद्धा त्या ठिकाणी अडचण निर्माण झाली. शिवाजी आढळराव पाटलांना आदिवासी भागामध्ये एका आरक्षणाच्या मुद्द्यावर अडचण झाली, झाली की नाही झाली? मी आपल्याला हात जोडून विनंती करतो, आरक्षणाच्या मुद्द्यावर कुठलाही सरकार, मग इथून मागे 75 वर्ष काँग्रेस असेल किंबहुना आता 10 वर्ष झाली आता भारतीय जनता पार्टीचं सरकार असेल, मी आपल्याला हात जोडून विनंती करतो माझ्या तमाम आदिवासी बंधू भगिनींना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेला आव्हान करून आदिवासींच्या असलेल्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही आणि कुणाचा बाप सुद्धा तुमच्या आरक्षणाला धक्का लावू शकत नाही. त्यामुळे हात जोडून विनंती करतो माझ्या मायबाप जनतेला, जो त्रास तुम्ही मागच्या वेळेला शिवाजी आढळराव पाटलांना मताच्या रूपाने दिला तो मात्र आता उगाच कुणाचा ऐकून घेऊ नका. बुडीत बंधारे आहे, अहो वन वन फिरतायत आमची माणसं. 2014 ते 19 मध्ये आमचा विकास राऊत, आमचा राजीव असेल, आमचा दत्ता असेल, हे सगळी मंडळी, आमचे सचिन असेल, या सर्व लोकांनी शासनाचे टँकर उशिरा येत आहेत म्हणून आम्ही लवकरच्या टँकरसाठी खिशातले पैसे दिले आणि उभे राहून पाणी दिलं आदिवासी बांधवांना. दिलं का नाही दिला? दिलं ना पाणी त्यावेळेला. परंतु नेमकी निवडणुकीच्या वेळेला या सगळ्या गोष्टी पाठीमागे पडतात. मी तुम्हाला आज शब्द देतो पुन्हा एकदा. गणपतराव बोलले, आधी खासदारकी डोळ्यासमोर घ्या आणि मग आमदारकीचा विचार करा. गणपतराव, आमदारकीचा विचार हा विषय आज नाही. तुम्हाला व्हायचंय का? हा, मग आज आमदारकीचा विषय नाही. मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, बुडीत बंधाऱ्यांचा सर्वे झालाय, शासनाने केलाय. बुडीत बंधारे बांधून घ्यायची शिवाजी आढळराव पाटलांची जबाबदारी आशाताईची, अतुल बेनकेची आणि माझी राहील, हे मी आपल्या सर्वांना सांगतो.
दादा ऐकताय का? तुमच्या वतीने बोललोय. नाही, तुम्ही प्रमुख नेते आहात. या सगळ्यांच्या डोक्यावरचा हंडा खाली घ्यायचा आहे, बुडीत बंधारे बांधायचे. दुसरा महत्वाचा विषय, आदरणीय श्रीकांतजी शिंदे साहेब आले होते मावळामध्ये देवळ्याला, आणि त्या ठिकाणी तिथल्या लोकांनी आमच्याकडे एक शब्द मागितला. दादा, आपल्याला कल्पना आहे, त्या कोपऱ्यामध्ये एक तलावाची मागणी केली आहे. धाकर वळण.